त्याच्या आईची.
कुठे फिरायला गेलोय आणि भांडणं झालं नाहीत असं कधीच झालं नाही. जवळच्या मित्राचं लग्न सोडून आम्ही बोंबलत फिरायला आलो. विधीनुसार भावाच्या अक्षदा पार पडल्या आणि आमचा प्लॅन ठरला काळमवाडीला जायचं. मग काय, पाहुण्याने इनोव्हा काढला आणि गाडीत कशी मेंढरं भरल्यासारखी पोरं भरल्यात बघा. तर तुम्ही पार्ट वन बघितला नसला तर माझ्या प्रोफाईलमध्ये जाऊन हळदीचा vlog बघा. जाताना नवीन नंबरवरून नंदूला फोन करून नंदूचा सुभाष केला.
नंबर डिव्हिजनला देऊन यायचा. त्याच्या गाडीत का नाही याला चरबीच काढू द्यायची.
यो आहे बंब्या, म्हणजेच वाटाण्याचा गोलदाना जयसिंग. जाताना गाणी म्हणत फुल एन्जॉय करत गेलो, कारण हे दिवस सारखं सारखं भेटत नाही. दिवस राहू द्या तो, ही रांड्याचे भेटत नाही, कारण प्रत्येक जण आपल्या आपल्या आयुष्यात बिझी झाले. डेस्टिनेशनचा विचार न करता प्रवास एन्जॉय करायला पाहिजे, पण ही मेंढर सोबत असले की एन्जॉय करायला लागत नाही, तो आपोआप होत जातोय. आयुष्यात आपण किती जरी मोठं झालो तरी मित्रांसोबतचा बालिशपणा काय जात नाही, त्याचं उत्तम उदाहरण. इथं दिशाला निम्मा नागडा केलता आणि इकडे ऋत्याचं नवीन लग्न झाले आणि त्याचं पण बाबू सोना चालू झालाय.
बाबू, आपने खाना खाया? पानी पिया? दूध पिया आपने?
जयशानं दिशाचा शर्ट लपवला होता, त्यामुळे तो बोंबलत होता जीव गेल्यासारखं. फायनली आम्ही डेस्टिनेशनला पोहोचलो, कळमवाडी धरणाला, आणि आम्हाला जायचं होतं ते बॅकवॉटरला. आता बॅकवॉटर आता बॅकवॉटरला आल्यावर आंघोळ करणार नाही असं होणारच नाही. आणि पाणी बघितलं की ह्यांच्या गांडीतली किडं जास्तच वळवळ करतात. कसं बसं हॉलवर पोहोचलो आणि लल्ल्याला थोड्या वेळानं भेटूया म्हटलं आणि आम्ही सगळी गिळायला आलो. भुका जाम लागलेला, सगळ्यांनी जेवून लल्लनला भेटून आलो आणि आमची इकडे मैफिल बसलेली, कारण सगळ्यांना माहित आहे आता आपण लवकर काय भेटणार नाही. यारो की महफिल हो, हसी की सोगत हो, जहाँ दोस्त मिले वही जन्नत की बात हो.